नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. आणि आपला होळीचा सण आला आहे आता, तर आपल्या चाकरमान्यांची लगबग सुरू होती की आपण कधी कोकणात जाऊ असं. तर सग आता आमची पण अशीच लगबग सुरू झाली आहे कोकणात जायची. म्हणजे तर सामान वगैरे ऑलमोस्ट पॅक झालं आहे. मामाची वाट बघतोय आम्ही, मामा कधी येतोय असं झालं आहे आम्हाला. सो गाईज फायनली मामा आला आहे आमचा आणि सामान पण आता भरलं आहे. तर गाडीत जागा नाही, त्या त्यामुळे मी आणि दादा गाडीवर येणार आहे. सगळेजण जमलेत गाडीमध्ये, सामान पॅकिंग, मोठे वगैरे बाय बाय करते, मावशी सगळेजणच. हा मामा आमचा. कसं वाटतंय तुम्हाला आता गावाला चाललोय आपण?
Excited, full excited.
कधी होळी लागते असं वाटतंय आम्हाला. आता काय आम्हाला हे लोक नेत नाहीये, गाडीत जागा नाही, काय करणार?
ही बिचारी, या बिचारीला ये.
ते बोलतात मागच्या गाडीने या. काय करायचं आता?
मे महिन्याची मे महिन्या मे महिन्याची
बिचारी यायचं होतं, बिचारीला पण यायला जमत नाही.
नवरा पण गेलाय का आम्हाला आमचा.
देवीची पूजा आता
जाऊ द्या, हे लोक चालत एन्जॉय करू द्या.
हा मामा आहे.
सातशे रुपये झाले, तुम्हाला वाढले नाही या वर्षीपासून वाढले, आम्हाला हजार रुपये झाले आणि नॉमिनी पाचशे आणि विदाऊट गणपती
देवाला आमचा आशीर्वाद सांगा.
वय महाराजा.
नमस्कार सांगा.
डोंबिवली आणि हा.
काशी माते की
जय मोरया. चला आता गाईज आम्ही निघतोय. हॅलो गाईज, आता पोहोचलोय आम्ही मानगावच्या इथे आणि खायला काहीतरी थांबलेलो जरासं खात खायला. आणि या बघा सगळ्या जणी, यांचं ही मम्मी, ही श्रावणी काय करते का?
माझ्यासाठी.
ही आर्या उत अरे काय करते आर्या, उलटी करते का काय? सो गाईज आता आम्ही पोहोचलोय फायनली महाडमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात. तुम्हाला दाखवते मी, हे बघा आपलं अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं चौक. ही आपली बाजारपेठ आहे, इथून सरळ गेलो की तर मम्मी वगैरे गेले. आमची दुसरी गाडी आहे, त्यात ही आर्या येडी सगळे बसलेत भाई. भाई ही ही येडी आहे त्यात गाईज. सो गाईज, आता आम्ही निघालोय आमच्या गावाला जायला, म्हणजे पप्पांचं गाव. आता मी मम्मीचं गाव, म्हणजे माझ्या मामाचं गाव. आता आम्ही चाललोय वरती आमच्या पप्पांच्या गावा गावाला चाललोय, मामाच्या गावावरून आलोय. आणि आता ही नदी लागली सावित्री नदी. गाईज, मी तुम्हाला दाखवते. ही बघा गाईज, सावित्री नदी. या नदीचा इतिहास म्हणजे असा आमच्या आईने सांगितलंय की या नदीत एक एक पूर आलेला, महापूर आधी, खूप वर्षांआधी. त्यात एक मगर आलेली वाहत. त्या मगरीने भ भरपूर आता पिल्लं घातले, त्याच्यामुळे या नदीत आता भरपूर साऱ्या मगरी झाल्या आहेत त्या एका मगरीच्या कारणाने. गाईज बघू शकता, ही ती नदी आहे.
धमाधमान हाका गाडी माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारीन येवा बशीन येवा नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. ना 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 ना.
सो गाईज, आता आम्ही पोचलोय आमच्या घरी. म्हणजे मला ती व्हिडिओ येतानाची सामान वगैरे उतरायची करताना आली, कारण की सामान खूप होतं आणि ते उतरवायचं होतं, त्याच्यामुळे. आता आम्ही जरा फ्रेश वगैरे झालो आहे, सगळं आवरलं आहे, घरातलं साफ केले. ही मॅच प्रेमी मॅच बघते, मॅच बघत बसली आहे.
मॅच लवर ॲनिमेटर.
खरंच कोणाचं काय आणि कोणाचं काय. सो गाईज, आता सगळं सामान लावलेलं आहे आम्ही आणि आता दीदीनी जेवण बनवायला घेतलंय. तुम्हाला झालंय, ऑलमोस्ट झालंय, फक्त आता भाजी व्हायची आहे.
घेतलं नाहीये, झालंय. भाजी पण झालेली आहे. तर आम्ही तुम्हाला सा- दाखवतो काय काय बनवलंय आम्ही आज.
काय काय बनवलंयस?
फ्लॉवर बटाट्याची भाजी, डाळ,
हे सगळं गावाला आलं आल्यावर बनवलंय आम्ही
पापड आणि भात.
आणि पुरणपोळ्या स्पेशली बनवलंय. हॅलो गाईज, आता आम्ही तयारी करून आलोय. आता हो होमाची तयारी चालू आहे इथे. तर होम झालाय, आता महादेव काठी आणली इथे. गाईज, तुम्हाला दाखवते मी महादेव काठी आहे ही.
सगळा व्हिडिओ येईल मग ते काय करते.
हे बघा आता गाईज, ह्याला महादेव बोलतात. हम्म. अंधारात ना नीट येत नाही, तरी बघू कॅप्चर करायचा प्रयत्न करू.
राहू दे ना.
तिखट.
अरे गाडी.
हा.
सकाळी आलो ना तिकडे, मग आता येणार आहे. सकाळी आलो, जाऊ आम्ही तिकडं.
मी कुठे त्यांना धरून ठेवलं?
हम्म.
मी नाही धरून ठेवलं त्यांना. बघ ना, दादा जाईनाच नाही बाबा. सगळे फिरले, तो फिरणार नाही दादा. हा दादा बघ ना, फिरणार नाही.
त्यांना काय किंमत असतो.
सोन्याचं नांगल रुपयाचं ठस.
व्हिडिओ काढते कुठे? गिरणी
काले
मयूर इकडे आहे. मयूर काढतोय.
सांग सांग पारदा कोणला गेले.
गगन
शिमगा खेळतोय का महादेवाचा बाल.
बालगोपाळांना सर्वांना जय होली बाई माझे आधी मुलगाव ग्रामस्थ मंडळींनी खेळ्यांची आज तुझ्या आपली खेळ्यांनी वटी भरले नारळाने ती मान्य करून घे. त्या सहकुटुंब सह बालवरीलांना सर्वांना त्यांच्या कार्यक्रमामध्ये जिथं जातील तिथं एक एक सांगा काय आहे सांग. जय होली बाई माझे सुधीर पवार यांनी आपली नारळाने तुझी वर्षाप्रमाणे वटी भरली आहे ती सर्व ते पाठी सादर विरा जय होली बाई माझे नंदा पवार यांनी आपली सालाबादप्रमाणे वटी भरलेली आहे नारळानी ती मान्य करून घे. तुझ्या मुलांचा परवला नोकरंदा सर्व ते दे सुख दे. हरा राम. रुपाली पवार यांनी पण आपली जय होलीबाई माझे सारिका मंगेश पवार यांनी आपली नारळानी वटी भरली आहे ती मान्य करून घे. तुझ्या मुलांचा पुरवला नोकरंदा सर्व ते पाठी सादर विरा हरा राम महादेव.
बापरे.
हम्म. लांब राहा प्राची, लांब राहा.
हा तू चालले. ए थंड झालं आता. हा हा आता येतील सर्व येतील थोडं संध्या आल्यावर.
हल्ली नाही पाहिजे इथं जास्त येते. महादेव महादेव.
महादेव.
अरे मला दे पोरा, येऊ मी खाली येऊ नाही दांडू आता नीट हा, मला लक्ष ठेव माझ्या पुढं. जाता नीट.
नीट नीट.
सचिन सचिन घे. ए काठी दाब, ए काठी दाब. खेंडेत. काठी खाली दाबायचं ठेवा रे. काठी नीट घे. काय करू नको. ए काय करू नको, ए. हा, लांब नाही घे, बरोबर आहे.
लांब नाही, येऊ दे, येऊ दे.
बस बस बस, दुसरं कोण आहे माया घे.
पाच घ्या, पाच. एकच फिरव, एकच फिरव, पाच.
फिरू दे, फिरू दे, फिरू दे, मायाला फिरू दे. आरामात घे माया. पाठी दे बाय. आरामात आरामात थांब. माया आरामात घे माया. काठीचा लोड नीट बघ.
अरे अरे शाबास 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 शाबास, बरोबर घेता घेता त्यांनी काय
विचार करा, आधीच एवढा अर्गड आहे तर मग काय करू?
त्यांनी घेतली नाही.
आता आमचं बारका भाऊ आम्ही आलो होतो, केलं.